जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेवर मोठमोठे आरोप केले. धनंजय मुंडेंना आपल्याला संपवायचं होतं. धनंजय मुंडेंनी 250 कोटी रुपयांची सुपारी दिली आणि धनंजय मुंडेंच्या जे काही आरोपी सोबत होते त्यांचे काही व्हिडिओ समोर आले आणि धनंजय मुंडे आणि त्या आरोपींच्या काही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा समोर आणल्या. मात्र हे सगळं खोटं आहे का? आरोप जे धनंजय मुंडेवर झालेले आहेत ते खोटे आहेत अशा प्रकारचे काही लोक बोलतायत आणि ते नेमकं कशाहून बोलतायत, का बोलतायत, याचं खरं कारण नेमकं काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुरुवातीला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध महाराष्ट्रातील मुद्दे मांडत राहत असतो, खास तुमच्यासाठी. मंडळी, आपण पाहिलं गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून बीडमधलं राजकारण अगदीच वेगळ्याच वळणावर चालू आहे. धनंजय मुंडे असतील किंवा jarange patil असतील, या दोघांच्या भोवती कशा प्रकारे या 5-6 महिन्यापासून हे राजकारण फिरायला लागले हे आपण पाहिलं होतं. मात्र jarange patil हे जरी राजकारण नसले तरी सुद्धा त्यांच्या भोवती सुद्धा हे राजकारण फिरते की काय असा प्रश्न पडलाय. कारण बीडमध्ये बीडचा बालेकिल्ला जरांगे पाटलांचा किल्ला अशा प्रकारचं काहीतरी एक घोषणा पाठीमागे निघाली होती आणि त्या युक्तीप्रमाणे जरांगे पाटलांचा बालेकिल्ला हा बीड जिल्हा आहे असं म्हणायला लागलेत लोक. आणि म्हणूनच jarange patil आणि धनंजय मुंडे यांच्यामधील पाठीमागच्या काही दिवसापासून संघर्ष वाढत गेला होता आणि तो संघर्ष इतका झाला की लोका लोकांमध्ये सुद्धा भांडणं लागायला लागले, गावागावांनी सुद्धा भांडणं लागायला लागले. कारण जरांगे पाटलांच्या पुतळ्याला किंवा जरांगे पाटलांच्या फोटोला हा चपलाने मारण्यात आलेले अतिशय धक्कादायक गोष्ट मानावं लागेल एखाद्या समाज कार्यकर्त्यासाठी. चपलानं मारण्यात आलेले आणि धनंजय मुंडे यांना कुठेतरी दुग्धाभिषेक काही ठिकाणी करण्यात आलेला आहे, जसे की बीड असेल, परळी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी धनंजय मुंडेंचा दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे आणि जरांगे पाटलांच्या फोटोला कुठेतरी चपलानं मारण्यात आलेला आहे. अतिशय धक्कादायक आहे. एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला अशा प्रकारची वागणूक किंवा समाजाचं कार्य जो करतो माणूस त्याला अशा प्रकारचं केलं जाते, ज्याच्या विरोधात कट रचला गेलेला आहे त्याला अशा प्रकारची वागणूक दिली जाते. म्हणजे यांचं म्हणणं आहे, आता जे जे अशा प्रकारची गोष्ट करतायत हे माणसं, त्यांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी जे काही आरोप केलेले आहेत ते धनंजय मुंडेवरचे सगळे आरोप खोटे आहेत. जर धनंजय मुंडे यांनी अशा प्रकारची कुठलीही गोष्ट केलेली नाही आहे आणि असं असू शकतं सुद्धा, धनंजय मुंडेंनी अशी कुठलीही गोष्ट केली असू शकते सुद्धा. मात्र जरांगे पाटलांकडे जे पुरावे आहेत ते काय म्हणतात, तर जरांगे पाटलांकडे जे काय पुरावे आहेत, जरांगे पाटलांकडे जी काही मोठी माहिती आहे ती अतिशय धक्कादायक आहे. मग त्या माहितीवर त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांना विचारला सुद्धा गेला, मात्र ते सगळं काही बनावट असल्याचं सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
आणि एवढं कसं काय बनावट असू शकतं हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यांनी विचार करायला हवा की एवढं कसे काय बनावट असू शकतं आणि त्याच्यामध्ये बनावट जर असेल तर धनंजय मुंडेवरचे हे सगळे आरोप खोटे आहेत म्हणायला हरकत नाही आणि धनंजय मुंडेंना फसवलं जाते असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. मात्र याची चौकशी होणं बाकी आहे. चौकशीमध्ये हे सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत. जरांगे पाटलांनी कशा प्रकारे धनंजय मुंडे यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे की आम्ही नार्को टेस्टिंगला तयार आहोत. नार्को टेस्ट साठी त्यांनी एक पोलिसांना पत्र सुद्धा पाठवलेले आहे. लवकरात लवकर धनंजय मुंडेंची असेल किंवा माझी असेल नार्को टेस्ट घ्या अशा प्रकारचं काही पत्र असेल ते, आणि त्या पत्रामध्ये जरांगे पाटलांनी या गोष्टी सगळ्या मांडलेल्या दिसत आहेत. आणि आता बघणं महत्वाचं आहे, धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांच्यामधला जो संघर्ष आहे तो गावागावांनी कशा प्रकारे पुढे येतो. आज जे काही बॅनरबाजी झाली, आज जे काही मोर्चे निघाले आणि धनंजय मुंडे यांच्यावर दुग्धाभिषेक झाला, ते पाहून आता इथून पुढच्या गोष्टी बघणं महत्वाचं आहे. आणि जरांगे पाटील यांचे किती दुग्धाभिषेक होतात किंवा काय होतं हे सुद्धा बघणं एक आता महत्वाचं ठरलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.